माझे नाव सृष्टी सुखदेव गावंडे. मी वर्ग 10वीत शिकते आणि ही मी फॅक्टरी बनवलेली आहे. त्याच्यात फॅक्टरी पोल्युशनवाली फॅक्टरी बनवलेली आहे. तसेच मी याच्यात फॅक्टरीमध्ये पोल्युशन दाखवलेलं आहे. जास्तीत जास्त पोल्युशन होत आहे. इथे गाड्या दाखवलेल्या आहे, गाड्यामुळे पोल्युशन होत आहे. तसेच इथे वॉटर पोल्युशनसुद्धा मी दाखवलेलं आहे. घरातले बाहेर कचरा टाकलेला आहे, ते सुद्धा मी पोल्युशन दाखवलेलं आहे. आणि या पोल्युशनमुळे म्हणजे माणसांना, प्राण्यांना, झाडांना परिणाम होत आहे. जसे इथे या प्रदूषित धुव्यामुळे हे झाड सुकलेले आहेत, तरी या गाड्यांच्या धुव्यामुळे ही माणसे आजारी पडत आहेत. तर आपल्याला जास्तीत जास्त झाडे लावायला पाहिजे आणि आपल्याला जास्तीत जास्त स्वच्छता ठेवायला पाहिजे. आपल्याकडून जेवढं होते तेवढं आपल्याकडून आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. त्याने जेवढं आपल्याकडून कमी प्रदूषण करणं होईल तेवढं केलं पाहिजे. त्या कारण आपल्याला जास्त हानी होणार नाही. आणि जेवढी फॅक्टरीचं कमी यूज होईल तेवढा केला पाहिजे. गाडी म्हणजे रोडनी पैदल जात असताना मास्कचा यूज केला पाहिजे जास्त, त्याने आपण आजारी पडू शकत नाही. आणि घरासमोर स्वच्छता ठेवली पाहिजे, त्यामुळे पण आपण आजारी पडू शकत नाही.
या मुलीला असं म्हणायचं की कारखान्यातील दूषित वायूमुळे हवेचे होणारे प्रदूषण टाळण्याचे उपाय हे यामधून सुचवलेले आहेत की प्रदूषण कशा प्रकारे टाळता येईल. कारण प्रत्येक सजीवांना श्वसनक्रिया करणे हा एक महत्त्वाची जीवन प्रक्रिया आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असलेले जे प्राणी असतील, वनस्पती असतील, मानव असतील, यांना श्वसनक्रिया करताना श्वसनाचे आजार होऊ नये म्हणून त्यावर उपाययोजना तिने सुचवलेली आहे की जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा. झाडांमुळं काय होतं की वातावरणातील कार्बन डायऑक्साईड वायू घेतला जातो आणि ऑक्सिजन सोडला जातो आणि तशा पद्धतीने प्रदूषण टाळण्याची उपाययोजना सुचवलेली आहे.
माझे नाव तन्वी रवींद्र काळे. मी इथं आठवी शिकत आहे. मी एक प्रोजेक्ट बनवला आहे, त्याचं नाव आहे वॉटर सायकल, म्हणजे पाण्याचे चक्र. जे नदीमध्ये पाणी राहते त्या सूर्यप्रकाशामुळे नदीमधील वाफा निघते आणि वाफा गेल्यानंतर ढगामध्ये गेल्यानंतर थंड होते आणि ढग तसेच ढग काही वेळानंतर ढग बनते आणि ढग बनल्यानंतर काही दिवसांनी पाणी खाली पडते आणि काही दिवसानंतर नदीमध्ये वाहते.
हिचं जे मॉडेल आहे हे जलचक्र आहे. सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्रातील पाण्याचे तापमान वाढते, ढग तयार होतात आणि ते वर जाऊन थंड होतात आणि ढग तयार झाल्यामुळे आपण ज्याला म्हणतो की नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पाऊस येतो, तर अशा पद्धतीचा मान्सून तयार होतो.
माझं नाव समीक्षा गजानन वायले. मी वर्ग सातव्या अची विद्यार्थी आहे. हे पाणी याच्यातून फिल्टर होऊन येते. बघा, एक गढूळ पाण्याचे टाकते, इकून स्वच्छ होऊन येते.
म्हणजे अशुद्ध पाणी शुद्ध करता येते असं म्हणायचं ते.
ते होते. हा, अशुद्ध पाणी शुद्ध करते.
अशुद्ध पाणी शुद्ध करता येते. त्यामध्ये वेगवेगळ्या पायऱ्या घेतलेल्या आहेत तिनं चाळणी करण्याच्या. त्या चाळणीमधून पाण्याचे चाळण होऊन पाणी शुद्ध पाणी मिळते शेवटी आपल्याला शेवटच्या पायरीमध्ये.
हो सर. स्वच्छ. हो.
म्हणजे अशुद्ध पाणी शुद्ध करणे अशा पद्धतीची साहित्य निर्मिती या विद्यार्थ्यांना केलेली आहे.
हो सर.
रोशन प्रेमनाथ इंगळे. मी येथे आठवीमध्ये शिकत आहे.
मी प्रोजेक्ट बनवेल आहे पाण्याचा दाब. अगदी तळाशी खूप दाब असतो, त्याच्यावर कमी दाब असतो, वर दाब नसतो, यासाठी येत नाही.
साहित्य निर्मिती अशा पद्धतीने केलं आहे की द्रव पदार्थाचा पृष्ठभागावर जास्त दाब जाणवतो. पृष्ठभाग म्हणजे अगदी लगतचा भाग, खालचा भाग, खाली पाणी हे द्रव पदार्थ आहे आणि एका बॉटलमध्ये पाणी टाकल्यामुळे आतील भागावर दाब पडतो.
अगदी तळाशी.
दाब म्हणजे काय की एकक पृष्ठभागावर लावलेल्या बलाला दाब म्हणतात. मग बल आहे याचा अर्थ ऊर्जा आहे. ऊर्जा म्हणजे कार्य करण्याची क्षमता. यानुसार या संकल्पनेनुसार दाब हा पृष्ठभागाशी म्हणजे तळाशी जास्त प्रमाणात जाणवतो, त्याच्यावर गेल्यानंतर कमी जाणवतो, त्याच्यावर कमी जाणवतो आणि लगेवर तर फारच कमी जाणवतो. अशा पद्धतीनं पृष्ठभागाशी जास्त दाब पडतो हे या मुलाला या साहित्यामधून सांगायचं आहे.
आम्ही डीजे बनवला सर. हे गाणे आवाज लय फेकते म्हणून हे आम्ही गाणे लायना डीजे बनवला. मोठा डीजे गाणे साऊंड पोल्युशन करते म्हणून आम्ही लायना डीजे बनवला. आणि
म्हणजे याला हे म्हणायचं की ध्वनीचे प्रदूषण होऊ नये म्हणून यांनी घरगुती डीजे तयार केलेला आहे.
याचे
कमी ध्वनी असलेला डीजे म्हणजे त्यामुळं त्या ठिकाणी ध्वनीचे प्रदूषण सुद्धा होत नाही आणि अगदी स्वस्तामध्ये सुद्धा लग्न कार्यामध्ये डीजे उपलब्ध होईल अशा पद्धतीचा डीजे या विद्यार्थ्यांनी श्री शिवाजी हायस्कूल वनोजा शाळेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेला आहे घरगुती डीजे.
आणि कमी आवाजात. इकडे बा.